मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झालाय प्रचंड मोठा प्रवेश. मित्रांनो, आमदारांची अखेर घरवापसी. देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना फोन, तर राजनाथ सिंहाने दिलं आश्वासन. मित्रांनो, शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय मोठी घडामोड. ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा आमदारांची घरवापसी. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं राजकारण सध्या खूप मोठ्या घडामोडी घडवू लागल्या आहेत. देशाच्या राजकारणात मोठमोठे भूकंप आता घडण्याच्या हालचाली सुरू असतानाच आता महाराष्ट्रात देखील त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आमदारांची घरवापसी. बघूया कोणकोणते आहेत आमदार, कोणते आमदार करणार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश, नेमकी कोणाची नावं आहेत. मित्रांनो, आज महाराष्ट्राचे राजकारणी खूप मोठ्या स्तरावरती जाऊन पोहोचले, मात्र शिवसेना प्रमुखांची शिवसेना आज सर्वसामान्यांच्या हितासाठी महाराष्ट्रभर लढताना दिसते. यातच आता उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये शिवसेना येणार हे निश्चित झाल्याच्या नंतर मात्र आमदारांची घरवापसी सुरू झाली आहे. ठाकरेंची शिवसेना हीच महाराष्ट्राचं पुढचं भविष्य आहे. शिंदे गटामध्ये आता भविष्य उरलं नाही. गेली 3 वर्षे आपण राहिलो ते फक्त सत्तेमुळे राहिलो असे म्हणत आता आमदारांनी साथ सोडण्यास सुरुवात केली आहे. यातच आता त्यातील काही मंत्री देखील एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रचंड नाराज आहेत. सत्ता असताना देखील, मंत्री असताना देखील आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी न मिळाल्यामुळे मंत्री देखील आता साथ सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. जर मंत्री जर सोडून जात असतील तर आमदारांचा किती मोठा गट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतोय हे आपल्याला नवीन सांगायची गरज नाही, कारण की इकडे भाजपने देखील शिंदेगटाची हवा टाईट करून ठेवल्याचं चित्र आपल्याला वेळोवेळी जाणवतंय. आणि याच प्रसंगी सध्या शिवसेना प्रमुखांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये प्रचंड घरवापसीच्या तयारीमध्ये आणि शिंदेंना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र कोणकोणत्या आमदारांना घेणार त्यांची नावं सांगितली आहेत. शिवसेना फुटली तेव्हा काही आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धोका देण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंवरती जहरी टीका केली. अजूनही ठाकरे परिवारावरती ते बोलण्याचं काम करतात. अशा एकाही आमदारांना पुन्हा शिवसेनेत प्रवेश दिला जाणार नाही असं देखील सांगितलं जात आहे. परंतु काही लोकांच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरेंना जर शिवसेना आपल्या ताब्यात घ्यायची असेल तर सरसकट त्या आमदारांना शिवसेनेत प्रवेश देऊन पक्ष आणि चिन्ह आपल्या ताब्यात करून घ्यावा असं काही लोकांचं म्हणणं येत आहे.
त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील आठवड्यामध्ये खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडणार असल्याचं बोललं जात आहे. देशाच्या राजकारणात देखील उद्धव ठाकरेंचं खूप मोठं व्यक्तिमत्व भाजपला हवं आहे. भाजप उद्धव ठाकरेंच्या शोधामध्ये गेली 3 महिने फिरत आहे. ठाकरेंची कमतरता भाजपला जाणवते. एकनाथ शिंदे ती कमतरता भरून काढू शकत नाहीत. फक्त साधारणतः नेता आहेत, ते पक्षप्रमुख नसल्याने आता एकनाथ शिंदे यांची गरज संपल्याचं भाजपकडून सध्या स्पष्ट करण्यात येत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आता पुढील 8 दिवसामध्ये कोणकोणते आमदार येतात ते आता बघावं लागेल. त्या आमदारांचा भव्य प्रवेश सोहळा मातोश्रीवरती होईल यातील मात्र शंका नाही. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.